102.7 मेगाहर्ट्सवर हे आकाशवाणीचे यवतमाळ केंद्र आहे. प्रसारित करीत आहोत शेतकरी बंधू आणि भगिनींसाठीचा हा कार्यक्रम किसानवाणी.
किसान वाणी, किसान वाणी, बहर कृषी तंत्रज्ञानाचा.
किसान वाणी, किसान वाणी, किसान वाणी, किसान वाणी. हिरव्या स्वप्नांची साध्यवाणी,
प्रगत युगाची वेधवाणी,
कृषी तंत्राची ही मंत्रवाणी. किसान वाणी, किसान वाणी, किसान वाणी, किसान वाणी. सफल शेतीची भाष्यवाणी,
पेरन काढन सांगे वाणी,
शेती सुखाची आधारवाणी.
या कार्यक्रमाचे प्रायोजक आहेत कृषी आणि शेतकरी कल्याण विभाग, कृषी आणि शेतकरी कल्याण मंत्रालय, भारत सरकार.
किसानवाणी कार्यक्रम ऐकणाऱ्या समस्त कास्तकार बंधू आणि भगिनींचं किसानवाणी या समस्त शेतकरी बंधू आणि भगिनींसाठीच्या या कार्यक्रमात मी शिवानी वानखडे आपलं सहर्ष स्वागत करते.
प्रधानमंत्री शेतकरी मानधन योजना.
मिळेल पेन्शनचा आधार, शेतकरी नाराही निराधार, सुखाशी नात जोडले जाई, म्हातारपण खुशाल होई, सुरक्षित होई अन्नदाता, सुरक्षित होई अन्नदाता.
प्रधानमंत्री शेतकरी मानधन योजनेनं लघु आणि सीमांत शेतकऱ्यांचं भविष्य होईल सुरक्षित.
आणि 60 वर्ष वयापासून 3000 रुपयांची मासिक पेन्शन होईल सुनिश्चित.
55 रुपये ते 200 रुपयापर्यंत मासिक हप्ता देऊन प्रवेश करू शकतात 18 ते 40 वर्ष वयाचे शेतकरी.
या अंशदायी योजनेत सरकार देईल बरोबरीचे योगदान.
सर्व शेतकरी बंधू भगिनींनी या योजनेच्या लाभाकरिता जनसेवा केंद्रात जावे
आणि आपले निशुल्क नोंदणीकरण करावे.
प्रधानमंत्री शेतकरी मानधन योजना, अन्नदात्याच्या परिश्रमाचा आधार, पेन्शन त्याचं भविष्य सुरक्षित साकार. कृषी आणि शेतकरी कल्याण मंत्रालयातर्फे जनहितार्थ जारी.
शेतकरी बंधूंनो आणि भगिनींनो, किसानवाणी या कार्यक्रमाला आपण लगेचच सुरुवात करूयात. कार्यक्रमामध्ये आता आपण ऐकूयात मुलाखत. माऊली समूह आसेगाव येथील महिला विद्या गणेश बोबडे यांची शिवानी वानखडे यांनी घेतलेली मुलाखत आता आपण ऐकूयात. शेतकरी बंधूंनो आणि भगिनींनो नमस्कार. मंडळी, आज माऊली समूह आसेगाव देवी आणि इथले जे आहेत ते आहेत विद्या गणेश बोबडे, त्यांच्यासोबत आपण बातचीत करूयात. नमस्कार.
नमस्कार ताई.
आपलं संपूर्ण नाव सांगाल?
मी विद्या गणेश बोबडे, राहणार आसेगाव देवी, तालुका बाभुळगाव, जिल्हा यवतमाळ.
नक्कीच ताई, तुम्ही आज तुमच्या या स्टॉलवर आलेली आहे आणि मला बऱ्याच प्रकारचे इथे सगळे दही मिरची, लोणचे, धापोडे, सरगुंडे, कुरड्या, शेवळ्या, तिखट, हळद, धणे मसाले हे सगळे दिसत आहेत आणि उमेदच्या मार्फत तुम्ही इथे सगळं हे करत आहात, तर मला सविस्तर असं सांगाल?
2015पासून मी आली आहे.
होतं हळूहळू मी उमेदमध्ये पहिले आली आहे आणि उमेदला धरूनच मग आम्ही आत्म्याला जुळलो. आत्म्याचे पण असेच स्टॉल सुरू झाले. सुरुवातीला 2016मध्ये आमचे पहिला स्टॉल लागला आहे, त्याच्यामध्ये मला 2000 रुपये आले. आणि माझ्याजवळ तेवढं काही नाही, दशपर्णी, निंबोळी अर्क, आणखीन शेरण्या ठेवल्या होत्या सुरुवातीला, तर मला त्याच्यामध्ये 2000 रुपये आले. तर मला असं वाटलं की आपण आणखी काही आपले जर प्रोडक्ट वाढवले तर आपल्या त्याच्यातून जास्त इन्कम होईल. त्याचनुसार मग मी थोडे थोडे प्रोडक्ट वाढत गेली. मग थोडेसे दही मिरचे, लोणचे, धापोडे, सरगुंडे, कुरड्या, शेवळ्या ह्या घरगुती पद्धतीनं काय जे काय केल्या जाते ते वाढवत गेली. आमच्या महिलांना पण सपोर्टमध्ये मी घेतलं हाताखाली आणि त्यांचं पण त्याच्यासोबत मग म्हणजे उत्पन्न पण वाढत गेलं, त्यांना पण थोडंसं काहीतरी मिळत गेलं.
सहभाग आहे, बरोबर. आणि त्यांना मला सांगाल, मला इथे सगळं प्रकारचं आता दिसत आहे, जसं मी सांगितलं दही मिरची, लोणचे, धापोडे, सरगुंड्या, कुरडया, शेवळ्या, तिखट, हळद, धणे मसाले. सुरुवातीला कुठला प्रॉडक्ट तुम्ही घेतला?
मी सुरुवातीला शेरण्या केल्या.
अच्छा, कशा पद्धतीने त्याची संपूर्ण प्रोसेस सांगा.
हां, हे कसं शेतामध्ये फुकटमध्ये उपलब्ध होते, याला काही पैसे नाही लागत. आणि कसं माहिती आहे का, आणि माझं जेव्हा लग्न झालं तेव्हा मला काही त्याच्याबद्दल आयडिया नव्हती. आणि जेव्हा कसं मग माझ्या घरी मग हे आणत गेले आणि मी ते खाल्ले तेव्हा मला थोडंसं असं नवल विशेष वाटत गेलं. कसं लहान मुलांना खूप आवडते किंवा मोठ्या माणसांना पण खूप आवडण्यालायक पदार्थ आहे हा. तर त्यांना कसं थोडंसं जरी 2-4 तळले आपण की एक पोळी सहज जास्त चालली जाते. मग मला सुरुवातीला माझ्या मिस्टरांनी म्हटलं, मग हा जर तुला आवडायला लागला तर प्रत्येक जणालाच आवडायला लागेल, तर मग तू हे काऊन नाही ठेवत तू? तर मग मी ते कलेक्ट करत गेली, म्हणजे आमच्या शेतामध्येच मी हे तोडले परत. पहिल्या वेळेला मी जवळपास 10 किलोच झाले माझ्याकडे, जास्त नव्हते. तर मग जेव्हा मला लोकांचा जसं जसं प्रतिसाद मिळत गेला तर मग मी तसं जास्त जास्त कलेक्ट करत गेली. हां,
नक्कीच. बरं ताई, मला आता इथे दही मिरची दिसत आहेत, कशा पद्धतीने कधीपासून सुरुवात केली आणि प्रतिसाद कसा मिळत आहे?
दही मिरची मी आता जवळजवळ 2-3 वर्ष झाले तेव्हापासून मग मी वाढत गेली की नुसतंच शेरण्या आणि बाकीचं जर ठेवायला ते उन्हाळी वाळवण राहते तर धापोडे गिपोडे उन्हाळ्यामध्येच बनवल्या जाते. तर मग मी म्हटलं की त्याच्यासोबत जर असा एखादा इंटरेस्टिंग पदार्थ जर ठेवला आपण की लोकांना तो पण आवडेल, तर मग तेव्हापासून मग मी दही मिरची बनवायला लागली. सोबतच कसं म्हणजे सुरुवातीला मी 20 किलोच्याच केल्या, पण 20 किलो शेरण्या हे दही मिरच्या माझ्या 20 दिवस जायचे तर सोडा, 2 दिवससुद्धा गेले नाही मग. हां, तर मग मी त्या दुसऱ्या वेळेला जेव्हा मी स्टॉल लागले तेव्हा मी 150 किलोच्या मिरच्याचं दही मिरच्या बनवल्या आणि मुंबईला नेल्या. तर त्या खूप भावाने गेल्या, म्हणजे जसं इथं 50 रुपयांनी जाते तिथं 60 रुपयांनी विकल्या, चांगल्या पद्धतीने विकल्या गेल्या.
नक्कीच. मला इथे बरेचसे लोणच्याचे प्रकार दिसतात, कुठले कुठले लोणचे आहेत?
माझ्याकडे निंबाचं लोणचं आणि निंबाचं लोणचं, आणखीन करवंदाचं लोणचं. करवंदाचं लोणचं मला सुरुवातीला करवंदाचं लोणच्याबद्दल काहीच आयडिया नव्हती, पण माझ्या आईकडनंच मला करवंदाचं लोणचं मिळालं कसं बनवायचं म्हणून. कापून ते वाळू घालायचं सुरुवातीला हळद मीठ घालून, त्याच्यानंतर मग आपण जसं बाकी लोणचे करतो ते तेलामध्ये मसाला परतून घ्यायचा आणि त्याच्यामध्ये मग तो घोळून चांगलं त्याला लोणचं बनवायचं त्याचं. असं.
बरं, हे लोणचे तुम्ही जे ठेवता टिकाऊ कशा पद्धतीने आहेत, म्हणजे किती दिवस टिकतात?
करवंदाचं लोणचं जसं म्हणतात बरेचसे जण लवकर खराब होते, पण हे जर याच्यामध्ये थोडा हिंग जर ॲड केला तर ते चांगल्या पद्धतीनं टिकू शकते.
अच्छा, तुम्ही सिक्रेट टिप सांगितली तुम्ही. त्याच्यानंतर धापोडे, सरगुंडे, कुरडया, शेवळ्या या सगळ्या तर आता उन्हाळी प्रॉडक्ट्स आहेत, म्हणजे उन्हाळ्यामध्ये बनवल्या जातात. तर तुम्ही एकट्याच बनवतात की तुम्हाला कोणी सोबत आहे?
नाही नाही, माझी सासू राहते, माझी नणद राहते आणि मी पण सपोर्टमध्ये राहतो. माझे मिस्टर पण याच्यामध्ये बराचसा सहभाग घेतात आणि मला मदत करतात.
नक्कीच. वाळवणीचा प्रकार म्हटल्यानंतर किंवा हे जे उन्हाळीचे जे स्पेशल आहे तर त्याला बराचसा भाव आहे. आणि आजकाल कसं झालं, लेडीज जे आहेत तर त्या स्पेशली आता शिक्षण घेऊन कामं करत आहेत, जॉब करत आहेत, त्यांना हे सगळं अवेलेबल नाही होत किंवा करायला वेळ मिळत नसतो. तुमच्यासारख्या ज्या स्त्रिया आहेत त्या बघा, एक स्त्री दुसरीला म्हणजे एक सपोर्ट करतायत, रोजगार देत आहेत आणि त्यानंतर त्यांना हे सगळे त्यांच्या घरोघरी अजूनही हे सगळे जे मागे पडलेले आहेत सरगुंडे वगैरे, मला नाही वाटत आता अजून कोणा म्हणजे आमच्यानंतरच्या पिढींना हे माहिती असेल म्हणून, परंतु तुमच्यामुळे आम्हाला सगळे हे आमच्या घरोघरी पोहोचवल्या जातं. काय प्रतिसाद असतो या सगळ्या प्रॉडक्ट्सला?
जसं तुम्ही म्हणाले आता मला की सरगुंडे म्हणून हा नवल विशेष पदार्थ आहे म्हणून, जसं जुन्या बाया पुष्कळ बाया बनवत होत्या, पण आता होता होता तो आता लुप्त झाल्यासारखा झाला आहे. कारण की जेव्हा मी आता मुंबईला जेव्हा गेली मी 2023-24मध्ये, तेव्हा त्यांना सरगुंडे म्हणजे काय माहीत नव्हतं.
ॲक्च्युली सरगुंड्याचा प्रकार आता त्याचं जे स्थान आहे ते नूडल्सनी घेतलेलं आहे, मॅगीने घेतलेलं आहे.
तिथल्या अशा काही बाया आहे का ज्यांना नाही का सरगुंड्याचं आम्ही महत्त्व सांगितलं, आणि अशा आहे पण जुन्या बाया काही की त्यांनी पाहिल्याबरोबर होतही मला सांगा जास्त मिळत असेल तर आम्ही किलोप्रमाणे घेतो म्हणून. मग मला त्यांचा उत्साह पाहून मला आणखी म्हणजे बनवण्याची हे मिळाली आणि आता मी दरवेळेसच त्यांच्यासाठी मी नक्की घेऊन जात असतो.
नक्कीच, खूप छान. म्हणजे बघा ना, तुम्ही इतके छान प्रॉडक्ट्स बनवतात आणि त्याला प्रतिसाद खूप छान भेटत आहे, त्यामुळे तुम्हाला अजून उत्साह येत आहे. बरं ताई, मला हे सांगाल की तिखट, हळद, धणे किंवा मसाले हे झाले, या व्यतिरिक्त म्हणजे आपलं आयुष्य काहीच नाही आहे. सकाळ झाल्यापासून भाजीत आपल्या हे सगळं लागतंच. कशा पद्धतीने हळदीचं कुठल्या प्रकारचे तुम्ही हळद यूज करता आणि काय करता सांगा?
वायगावची हळद यूज करतो मी आणि तिखट तेजा मिरचीचं तिखट राहते आणि मसाले कसे घरगुती. आता आम्हाला उत्पादक गट दिले जाते, जे की 15-15 महिलांचे राहते.
बरोबर.
मग आता कसं आपण त्यांचं प्रोडक्ट सेल त्या महिला एवढा कामं करते, मग आपण त्यांचं काहीतरी सेल करून द्यायचं, म्हणून मग मी हे त्यांचं प्रोडक्ट कधी कधी म्हणजे कसं आता आपल्याजवळ आपण एवढं सगळं तर नाही करू शकत, मग त्यांच्याच जवळून घ्यायचं आणि त्यांचाच माल मार्केटिंग करायचं, त्याच्यातून आपल्याला जे काही मिळते ते आपण हे करा ठेवायचं, कारण की कसं आपल्याच महिला आहेत त्या आणि त्यांना पण काहीतरी रोजगार मिळू शकतो.
बरोबर. बरोबर. रोजगार मिळू शकतो.
हां, अशा पद्धतीनं मी त्यांचा पण माल सेल करून देतो.
नक्कीच. नक्कीच, खूप छान उपक्रम आहे तुमचा. तिखट किंवा हळद म्हणाला तर ते किती क्वांटिटीमध्ये तुम्ही करता किंवा तुमचे काही ग्राहक असे आहेत का की ज्यांना नेहमीच हे लागतं, किंवा मग एक तुमचं टार्गेट आहे का की इतके किलोचं हे बनलं पाहिजे आणि हे विकल्या गेलं पाहिजे?
हो मॅडम, ते कसं आहे माहिती आहे का, आता माझं घरून मी जास्त सेल करत नाही, कारण की कसं मला ठोक कसं जेव्हा प्रदर्शनी नेमक्या राहते तेव्हा मला माहीत राहते की आता ह्या प्रदर्शनी येत आहे, तर मी त्याच्या जवळजवळ महिनाभर पहिलेच मी नाही का त्याचीवाली सोय करून करणं सुरू करून देतो की नाही आपल्याकडे 50-60 किलो माल तरी नक्की तयार पाहिजे, कारण की एक प्रदर्शनी सुरू झाली जानेवारी महिन्यापासून तर एंडपर्यंत 4 ते 5 प्रदर्शनी होतेच.
बरोबर. नक्की. होतात.
मग त्याच्यासाठी मला एका एका प्रदर्शनीमध्ये 20 किलो तिखट, समजा 20-25 किलो तिखट तर नेहमी लागतेच, आणि त्याच्यासोबत हळदसुद्धा तेवढीच, तिखटापेक्षा हळद जास्त सेल होते.
अच्छा. अच्छा.
तर हां, तर मला त्या पद्धतीने मग माल करून ठेवावा लागते.
नक्कीच.
कमीत कमी मला 100-150 किलो तिखट आणि हळदीचा स्टॉक करून ठेवावा लागतो.
किती छान. बघा ना, कृषी महोत्सवामार्फत तुम्हाला तुमचं जे काय ते रोजगार अजून चांगला वाढत आहे. अजून काय सांगाल ताई तुमच्या या सगळं माऊली समूहातर्फे तुम्ही काय सांगाल?
या समूहामध्ये मला म्हणजे कसं आल्यानंतर हे सगळं मिळालेलं आहे. माझं शिक्षण फायनलपर्यंत झालेलं आहे.
अच्छा.
हां, पण कसं आहे, मला काहीतरी दुसरं मला म्हणजे आणखी मी काही केलं नाही, कारण की कसं सुरुवातीला मी काही त्याच्यामध्ये लक्ष नाही दिलं, त्याच्यामुळं मग मला काही नोकरी मिळाली नाही. तर मग मला असं वाटलं की या समूहातून जर आपला उद्योग होत असेल तर मला एक चांगलं ऑपॉर्च्युनिटी मिळू शकते. तर त्यातूनच मग मी हे नवल विशेष करत गेली, थोडं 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 करता करता आज मला मी एकही स्टॉल मिस करत नाही, की जेणेकरून हे स्टॉल सुरू झाले तर एंडपर्यंत मी राहिली तर मला कमीत कमी 60-70 हजार रुपये तरी याच्यातून मिळाले पाहिजे.
बरोबर. बरोबर. अच्छा. खूप छान.
हे मी म्हणजे दरवर्षी टार्गेटच राहते माझं की नाही आपण कमी आम्हाला म्हणजे उमेदमार्फत काम करतो आम्ही, आत्मामार्फत, तर त्याच्या व्यतिरिक्त जर आपण 60-70 50-60 हजार रुपये जरी मिळाले तर ते आपलं वरचं इन्कम राहते ना, ते आपल्या मुलांना शिक्षणासाठी कामी पडते.
नक्कीच, नक्कीच. कामी येतात.
हो.
आणि किती छान बघा ना, आज प्रत्येकांजवळ डिग्री आहे आणि डिग्री घेतल्याबरोबर मुली असो किंवा मुलं असो हे नोकरीच्या मागे लागतात, परंतु त्यांनाच तुम्ही हे जे काही नवीन प्रकार घेतलेला आहे, हा सगळा गृहउद्योग तुम्ही जो सगळा डेव्हलप केलेला आहे आणि त्यासोबतच तुम्ही स्वतःचंच एक फक्त समोर नाही आणत आहात, तर तुमच्यासोबत ज्या काही महिला आहेत त्यांना तुम्ही समोर सुद्धा घेऊन येतात. खूप छान तुमचं कार्य आहे. आम्हाला इथे स्टॉलवर काळा मसाला दिसतोय ताई. बरेचसे आता चटकदार खाण्यासाठी लोक खूप उत्साही असतात आणि रोजच्या जेवणातच त्यांना एक बाकीचं सगळं करण्यापेक्षा एक घेतलं मसाल्याचा एक चम्मच घेतला आणि तो टाकला आणि आपली भाजी टेस्टी झाली, अशा पद्धतीने त्यांचं असतं. हा काळा मसाला कशा पद्धतीने तुम्ही तयार केला?
काळा मसाल्यामध्ये तेजपान, करणफूल, जायत्री, जायफळ, लवंग, विलायची आणि असे 32 प्रकारचे मसाले एकत्र करून आम्ही हा मसाला बनवतो. या चिमूटभर मसाल्याने भाजीची टेस्ट वाढते.
अच्छा.
हां, तर मला सुरुवातीला गरम मसाला, काळा मसाला हा नेहमीच मी यूज करत असतो, कारण की कसं याच्या व्यतिरिक्त मसाले करण्यापेक्षा याच्यामध्येच काहीतरी नवल विशेष क्वालिटी करायची आणि ते सेल करायची.
नक्कीच.
म्हणून मला इथे आला म्हणजे एक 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 पॅकेट सुरुवातीला नेतात लोक, पण त्याच्यानंतर जर त्यांना आवडला तो मसाला तर 1 किलो पण नेतात.
बरं, मग हे जे तुम्ही पुन्हा सेल करताय आणि आता तुम्ही म्हणालात की ज्या लोकांना आवडलं तर ते पुन्हा येण्यासाठी, परंतु कृषी प्रदर्शनी ही एक रिपीट रिपीट होत नाही, तर त्यांना जर पुन्हा माल हवा असेल तर?
माझा मोबाईल नंबर आहे 7972992771.
नक्कीच. धन्यवाद विद्याताई, तुम्ही इतकी छान माहिती समस्त शेतकरी बंधू आणि भगिनींना दिली. आकाशवाणीतर्फे ऐकणारे जे रेडिओ श्रोता आहेत तर ते नक्कीच या संधीचा फायदा घेतील आणि त्यांनासुद्धा कळेल की नक्कीच अशा प्रकारचे गृहउद्योग आहेत आणि त्यामध्ये इतक्या प्रकारचे असे सगळे स्टॉल्सवर हे सगळं अवेलेबल असतात. धन्यवाद आणि नमस्कार.
धन्यवाद ताई.
श्रोते हो, आत्ताच आपण मुलाखत ऐकलीत माऊली समूह आसेगाव येथील महिला विद्या गणेश बोबडे यांच्याशी शिवानी वानखडे यांनी केलेली बातचीत आताच आपण ऐकलीत.
हर जोखिम से निकल कर फसल आए, सुरक्षित हो जाए। फसल बीमा से हर किसान अब आत्मनिर्भर हो जाए।
संकट के समय प्रधानमंत्री फसल बीमा योजना किसानों के लिए वरदान है।
अब सूखा पड़े या बाढ़ आ जाए, कोई डर नहीं। अब ओले पड़े या कीट पतंगे फसल खा जाए, कोई फिक्र नहीं, क्योंकि हमने लिया है प्रधानमंत्री फसल बीमा।
बुआई से फसल कटाई तक हर जोखिम का दावा, न्यूनतम प्रीमियम पर अधिकतम भुगतान का वादा।
योजना से हर साल जुड़ रहे हैं 5 करोड़ से ज्यादा किसान। अब आपकी है बारी।
नजदीकी कृषि कार्यालय, सहकारी समिति, बैंक शाखा, अधिकृत बीमा कंपनी या जन सेवा केंद्र में स्वेच्छा से करा सकते हैं पंजीकरण।
फसल बीमा पोर्टल या फसल बीमा ऐप द्वारा भी कराया जा सकता है पंजीकरण।
प्रधानमंत्री फसल बीमा योजना, आपकी फसलों का संपूर्ण सुरक्षा कवच। कृषि एवं किसान कल्याण मंत्रालय, भारत सरकार।
चला तर श्रोते हो, वेळ झाली आहे किसानवाणी या कार्यक्रमाची सांगता करण्याची. भेट तर आहेच उद्याच्या आपल्या किसानवाणी या कार्यक्रमात एका नवीन माहिती आणि मार्गदर्शनात्मक मुलाखतीसह. तोपर्यंत शिवानी वानखडेला द्या रजा. नमस्कार.
या कार्यक्रमाचे प्रायोजक होते कृषी आणि शेतकरी कल्याण विभाग, कृषी आणि शेतकरी कल्याण मंत्रालय, भारत सरकार.
माहितीचं वावर किसानवाणी.
किसानवाणी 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 किसानवाणी. हिरव्या स्वप्नांची साध्यवाणी,
प्रगत युगाची वेधवाणी,
कृषी तंत्राची ही मंत्रवाणी.
किसान वाणी, किसान वाणी, किसान वाणी, किसान वाणी. सफल शेतीची भाष्यवाणी,
पेरन काढन सांगे वाणी, शेती सुखाची आधारवाणी.
शेती सुखाची आधारवाणी.